मित्रांनो, सप्रेम जय भीम. भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव या पुस्तकातील काही चॅप्टर यांचा आपण आढावा घेत आहोत. त्यापैकी अत्यंत महत्त्वाचा चॅप्टर आहे प्रखर राष्ट्रप्रेमी उदंड राष्ट्रभक्त, स्ट्रॉंग नॅशनलिस्ट पियस पॅट्रायट. तर पाहूया हा चॅप्टर. गेल्या नऊशे वर्षात भारत देश हा स्वतंत्र केव्हाच नव्हता. राजस्थानातील राजपूत, विजयनगरचे कर्नाटकी आणि महाराष्ट्रातील मराठे यांनी अधूनमधून स्वातंत्र्याच्या चीतकळेचे दर्शन येथील जनतेला घडवले, परंतु ते अत्यंत अल्पकालिक होते. आणि दुसरे म्हणजे येथील अखिल भारतीय जनतेला असे उदात्त भव्य दिव्य दर्शन कधीच घडले नाही. त्या त्या क्षेत्रापुरते ते मर्यादित होते. या नऊशे वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडात जेथे ज्या ज्या राजसत्ता होत्या त्यांना स्वरक्षणाखेरीज दुसरे फारसे काही साध्य झाले नाही. लढाया करणे, जनतेकडून कर वसुली करणे आणि बंदोबस्त ठेवणे यापेक्षा अधिक काही करण्याची त्यांना वेळ मिळाली नाही किंवा तशी स्वतंत्र दृष्टी त्यांच्यामध्ये नव्हती. परकी सत्ता या बहुतेक जुलमी, रानटी, क्रूर, अविवेकी, निरक्षर, अज्ञ, उद्धट व मधांत अशाच होत्या. ब्रिटिश पूर्वी पूर्वीच्या आक्रमकांना स्वतःचे राज्य चालवण्यापलीकडे समाज संवर्धन ह्यासुद्धा सत्ताधाऱ्यांचा एक अभिन्न भाग असतो याची जाणीवसुद्धा नव्हती. आणि अशा क्रूर, रानटी, असामाजिक, असंवेदनशील आक्रमकांच्या वर्चस्वाखालीच हा देश आठशे नऊशे वर्षसारखा भरडतच राहिला. इतक्या प्रदीर्घ कालखंडापर्यंत कुजत पडलेल्या भारतभूमीने स्वातंत्र्यप्राप्तीनंतर महान प्रज्ञा शौर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सखोल ज्ञानातून प्रवर्तित संविधानाचा अंगीकार करून या देशात लोकशाहीचे विराट दर्शन घडवले, याला जगाच्या इतिहासात तोड नाही. भारतीय प्राचीन युग हे अपार अंधश्रद्धा, अंधनिष्ठा, प्रखर विषमता, क्रूर व रानटी चातुर्वर्ण्य, शब्द प्रामाण्याचे, पारतंत्र्याचे होते. अर्वाचीन आपल्या लोकशाहीच्या प्रेरणा पाश्चात्याकडून आलेल्या आहेत. आपण लोकशाहीचे पाठ पाश्चात्य लोकांकडून, विशेषतः ब्रिटिशाकडून घेतले घेतले आहेत. मागील शंभर दीडशे वर्षात आपल्याकडील हजारो लोक युरोप, अमेरिकेचा प्रवास करून आले. हजारो लोकांनी त्यांच्या त्यांच्या राजकीय, सामाजिक व इतर सांस्कृतिक संस्थांचा ग्रंथातून अभ्यास केला. लक्षावधी लोकांवर शाळा व महाविद्यालयातील शिक्षणामुळे त्या विचारांचे संस्कार झाले. आणि ब्रिटिशांनी गेल्या शतकात ज्या काही थोड्या थोडक्या लोकायत संस्था या देशात उभ्या केल्या त्यामुळे अखिल समाजाच्या डोक्यावरून केव्हा ना केव्हा तरी या विचारांच्या प्रदीर्घ लाटा जाऊन तो बहुजन समाजही या नवीन विचारांच्या रसायनात काही अंशी भिजून निघाला आहे. अशा रीतीने सध्याच्या आपल्या लोकशाहीच्या प्रेरणांच्या बाबतीत आपण सर्वस्वी पाश्चात्यांचे ऋणी आहोत. राजकारण हा लोकराज्याचा गाभा असल्यामुळे त्याचे प्रवर्तन करणाऱ्या संस्था आपल्या देशात केव्हाच निर्माण झाल्या नव्हत्या.
ब्रिटिशांची सत्ता या देशात प्रस्थापित होण्यापूर्वी अशा प्रकारच्या संस्था विचारात सुद्धा नव्हत्या. अशा उदात्त आणि उत्तुंग ध्येयाने कोणतेही लोक प्रेरित झाले नव्हते. समाजाच्या उत्कर्षा अपकर्षाचे, यशो अपयशाचे चिंतन करावे, त्यांच्या उज्ज्वल भविष्याची चिंता व्हावी, घडलेल्या व घडणाऱ्या इतिहासाचे अनुभव जमेस धरून त्यावरून काही निष्कर्ष निष्कर्ष काढावे आणि त्या अन्वये समाजाला नवी दिशा द्यावी, हा जो समाजातील तत्ववेत्यांचा प्रधान उद्योग या देशात प्रायलुप्तच झाला होता. आपल्या मायभूमीवर शेकडो वर्षे परकीय आक्रमणे का होतात? ती आक्रमणे हाकलून लावण्याचे सामर्थ्य आपल्या अंगी का नाही? आपल्या समाज रचनेत काही बिघाड आहे का? पाशवी चातुर्वर्ण्य, प्रखर जातीभेद, जन्मनिष्ठ उच्च नीचता यांचे याशी काही संबंध आहे का? आपली मायभूमी ही सुवर्णभूमी असून येथे कायमची अन्नदशा अन्नानदशा का असावी? परकीय व्यापारी येथे येऊन अमाप धन संपत्ती घेऊन जातात, याचा अर्थ काय? ते कोण व कोठून येतात? त्यांचे व्यापार व कारभार सुरळीतपणे चालवणारी कोणती शक्ती त्यांच्या मागे आहे? आपण आपला धर्म सर्वश्रेष्ठ समजतो तो बरोबर आहे का? त्यातील संन्यास प्रवृत्ती, आचारकांड, कर्मकांड व शब्दप्रामाण्य यांनी आपला विनाश तर केला नाही ना? असेल तर आपल्या धर्मात कोणत्या सुधारणा आवश्यक आहेत? आपल्या समाजात स्त्रीचे गौण स्थान आहे, ते सामाजिक उत्कर्षासाठी बाधक नाही का? बालविवाह, असंमत वैधव्य इत्यादी अनिष्ट रूढी स्त्री जीवनाच्या परिणतीच्या आड येत नाही का? आपण जी विद्या ग्रहण करतो, जी आपल्या समाजात आहे, तिचे खरोखर मूल्य काय आहे? विद्या या नावाला तरी ती पात्र आहे का? त्यातून पाश्चात्य विद्या किंवा वेगळ्या प्रकारची आहे का? त्यांचे अण्वस्त्र, आधुनिक बंदुका, त्यांची जहाजे, त्यांचे छापखाने आणि त्यांचे एकूणच तंत्रज्ञान वेगळ्या विद्येची फळे तर नाहीत ना? हे व यासारखे अनेक शेकडो प्रश्न त्या काळातील समाज नेत्यांच्या व इतरही लोकांच्या चित्तात प्रादुर्भूत व्हावयास हवे होते, ते कधीच झाले नाही. इतिहास, अनुभव, अवलोकन, तर्क, वितर्क, विज्ञान, चिकित्सा आणि शास्त्रीय दृष्टी यांच्या सहाय्याने कोण कोणीही चिंतन करीत नव्हते. आपल्या मस्तिष्काला थोडाही त्रास द्यायचा नाही, आपल्या बुद्धीचा कस लावून घ्यायचा नाही, जणू असेच काही त्यांनी ठरवलेले असेल. म्हणून आपल्या देशात चंगळवाद फोफावला आणि ऐतखाऊ संस्कृती उदयास आली. ब्रिटिशपूर्वीच्या काळोखमय कालखंडात सामुदायिक जीवनाची कल्पना समाजातून नष्ट झाली होती. येथील माणसे फुटीर अशा गटांनी भिन्न भिन्न कोंडाळ्यातून आप आपापले कोंझे जीवन जगत होती. ब्राह्मणाला अंत्यजाच्या बऱ्या वाईटाची चिंता तर नव्हतीच, पण तो स्वतःच्या अखिल ब्राह्मण समाजाच्या उत्कर्षाची चिंता तो वाहत होता असेही नव्हते. आणि हीच दयनीय स्थिती इतर जातींची होती. लग्नकार्य, बहिष्कार आणि ग्रामण्य एवढ्यापुरतेच जातीय जीवन येथे होते. ब्रिटिश येथे आला तो कोण आहे हे जाणून घ्यावे, त्याची विद्या हस्तगत करावी अशी चिंता ब्राह्मणाने कधी केली नाही. ब्रिटिशांचे युद्धशास्त्र हस्तगत करून अवगत करून घ्यावे असे क्षत्रियांना कधी वाटले नाही. पाश्चात्य संस्कृतीच्या, विशेषतः ब्रिटिश विद्येच्या प्रसारामुळे अनेक मन्वंतरे घडून आली आणि या भारतभूमीत प्रदीर्घ काळ लुप्त झालेले सामुदायिक किंवा सार्वजनिक जीवन पुन्हा अवतीर्ण झाले. या देशातील समविचारी लोकांनी आप आपापल्या समाजाच्या भवितव्याचे चिंतन आणि तत्वमंथन करण्यास प्रारंभ केला. मा मागील शतक संपण्याच्या आतच संपूर्ण देशभरात राजकारण, समाजकारण, धर्मकारण, इतिहास, विज्ञान, वाङ्मय, शिक्षण इत्यादी क्षेत्रात कार्य करून आपल्या समाजाला उत्कर्ष दृष्टीने वळण लावण्याच्या उदात्त हेतूने शेकडो संस्था निर्माण झाल्या आणि अगदी अगदी अल्पावधीतच या भारतभूमीचा कायाकल्प झाला. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढील भागात.